आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण अडतीस छातीमध्ये आपण चाळीस साईजची पण कटिंग करू शकतो. तर दोन फायदे आहेत का तुम्ही एक जरी पेपर कटिंग पाहिली तर तेच शोल्डर आणि तोच मुंडा आणि जी आपली उंची वगैरे असेल ते जरी धरलं तरी पण एका वेळेला तुम्ही दोन ब्लाऊजची कटिंग करा. तर सगळ्यात अगोदर आपण बघूया उंची. तर उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर मी ह्या ब्लाऊजची जी उंची घेतली तर ती उंची आहे पंधरा इंच. तर ब्लाऊज शिवून झालाय तो चौदा इंचाचा. पंधरा इंचावर मी एक मार्क केले. नंतर मी एक सरळ लाईन आखून घ्यायची आपल्याला. आता जास्त डीप गळा म्हणजे हा गळा दहाचा होता, तुम्ही अकराचा किंवा बाराचा जर तुम्हाला गळा घ्यायचा असेल बारा इंच अकरा इंच तर तुम्ही साडेपाच शोल्डर घ्या. आणि तुम्हाला आठ नऊचा जर गळा घ्यायचा असेल तर तुम्ही पावणे सहा शोल्डर घ्या. आता हा गळा दहा इंचाचा होता तर मग मी साडेपाचचा शोल्डर घेते. थोडा थोडा फरक असतो, कटिंग व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि जर काही तुमच्या कटिंग विषयी काही जर समस्या असेल तर नक्की कमेंट करा. आता आपण मुंडा घेतलाय पावणे सहा इंच, पावणे सहाच घ्या, जास्त पण घेऊ नका. आता अडतीस छातीचा आहे पेपर, तर मग मी तुम्हाला सांगते, समजा आता अडतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. समजा आता तुम्हाला चाळीस छातीचा कटिंग करायचा आहे तर तुम्ही दहा इंचाची घडी घ्या, प्लस त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घ्या. आता आपण हा पेपर कटिंग कितीचा दाखवतोय, साडेनऊ साडेनऊची घडी म्हणजे अडतीस छातीचा. तर आले लक्षात. आता आपल्याला अर्धा इंच तरी आपल्याला मागं यायचंय, म्हणजे आपल्याला जो आपण मोंढा दाखवलाय, मी तुम्हाला अगोदर व्हिडिओ दाखवलाय, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात कुठंही चून वगैरे अजिबात पडत नाही. त्याचं कारणच आहे का अर्धा इंच आपण ज्यावेळेस पाठीमागं येतो तर त्यावेळेस अजिबात कुठंही चून पडत नाही आणि रिंकल्स वगैरे काहीच येत नाही. तर त्याच्यासाठी आपण अर्धा इंच मागं आलंय, दीड इंच पाठीमागचा मोंढा घेतलाय आणि एक इंच आपण फ्रंट मोंढा घेतलाय. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्यात. आता आपली ही घडी झाली साडेनऊची, पण आपण याच्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं राहून गेलं तर आपल्याला शिलाई मार्जिन इथे घ्यायचे साडे अकरा. तर अकरा इंच आपण खाली येऊया. तर कमरेचा भाग अकरा इंचावर मी एक पॉईंट दिला. आता तुम्ही असं पण चेक करू शकतात किंवा आता हा अडतीस छातीचा ब्लाऊज किंवा मग तुम्ही कमरेचं माप कसं घ्यायचं आहे. आता ही जी हुकपट्टी आहे ही पूर्ण धरायची आपल्याला, हुकपट्टी आहे ती पूर्ण धरायची आणि आपल्याला जी आपण हे हुकपट्टी जी लावतो, हुक लावतो तर ती पट्टी आपल्याला पूर्ण सोडून द्यायची. म्हणजे किती साडे सॉरी एकोणतीस इंच कंबर आहे, तर एकोणतीसचा एकोणतीस इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग काढल्याच्या नंतर आपल्याला बघा जेवढा चौथा भाग येईल जवळजवळ सव्वा सात इंच आले.
सव्वा सात इंच इथं आलंय. त्याच्यामध्ये एक इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायची आणि दीड इंच आपण सॉरी एक इंच आता हा आपला चौथा भाग आला, हे एक इंच आपलं टक्ससाठी गेलं आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन गेलं, म्हणजे एवढं आपलं काढून टाकायचं आहे, एवढं आपलं काढून टाकायचं, म्हणजे हे नाही घेतलं तरी चालते. किंवा आता मी अगोदर पण सांगितले, आता हे कंबर कमी आहे एकोणतीस, तुमचं तीस जरी आलं तर हे माप एकदम परफेक्ट येते. आणि जर आपल्याला चाळीसचा आपल्याला हे करायचे तर चाळीसमध्ये पण दोन इंच घ्यायचे, म्हणजे बारा इंच. हे साईड आपल्याला इथपासून मोजायची बारा इंच, दहावर एक घडी पडणार आणि दोन इंच शिलाई मार्जिन. मग बारामधून पण तुम्ही इकडं खाली साडे अकरावर जरी पॉईंट दिला आणि नंतर लाईन आखून घेतली तरी पण चालते. लक्षात येत असेल तर कमेंट करा आणि जरी लक्षात नाही आलं तर नक्की सांगा का मी याच्यावर पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेन. तर मी तुम्हाला एक सोबत दोन ब्लाऊजची कटिंग कशी करायची त्याची मी माहिती सांगते. आता आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे, बघू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मोंड्यामध्ये आकार जर व्यवस्थित दिला तर नक्कीच ब्लाऊज तो पण छान दिसतो. तर आकार व्यवस्थित द्या. खूप म्हणजे व्हिडिओ अजिबात मी कुठेही जसा मी शूट करते त्यानुसारच मी टाकते, कुठेही एडिट वगैरे आणि पळवीत काहीच नाही. तुमच्या लक्षात येईल अशा हिशोबाने सगळे व्हिडिओ आहेत. तर कमेंट करा, तुमच्या कमेंटचं उत्तर नक्की देण्यात येईल. आता आपल्याला शोल्डर झाले साडेपाच इंच, तर मला गळा घ्यायचा आहे अडीच इंचाचा. तुम्हाला जर गळा छोटा लागत असेल तर तुम्ही सव्वा दोन इंच घेऊ शकता, तरी ब्लाऊजला फिनिशिंग अशीच येणार, किंवा अडीच इंच जरी घेतलं तरी ब्लाऊजला फिनिशिंग अशीच येणार. आता आपल्याला काय करायचं आहे, हा झाला आपला समोरचा गळा. तर समोरचा गळा तुम्हाला सहाचा घ्यायचा आहे की साडेसहाचा घ्यायचा आहे की सातचा घ्यायचा आहे. आता सहापासून तर आपण सात इंचापर्यंत गळा घेऊ शकतो. तर मला जास्त खाली पण नको आहे आणि जास्त वरती पण नको आहे, तर साडेसहा इंच हा ठीक आहे. वरती आपण अडीच इंच घेतले तर खाली मग आपल्याला तीन इंच घ्यावायचे किंवा पावणे तीन जरी घेतलं तरी चालते. आता तुम्हाला जर गोल गळा नसन घ्यायचा तर तुम्ही गळ्याला आकार पण देऊ शकतात. तर गळ्याला अशा पद्धतीने डॉट डॉट करायचे आणि नंतर गळ्याला तुम्ही आकार जरी दिला तरी पण चालते. तर आपण याला थोडासा वेगळा आकार देऊ. तर मी आता जो गळा तुम्हाला दाखवलाय तो मी गोल गळ्यावरच दाखवलाय, पण मी तुम्हाला सांगते एक उदाहरण दिलं का तुम्ही याच्यामध्ये गळा वेगळा टाकू शकतात. आणि जर तुम्हाला गोल गळा घ्यायचा असेल तर नॉर्मल तुम्ही गोल आकार हा देऊ शकतात. हा थ्री पीस मध्ये ब्लाऊज आहे, तर आपण वरून जरी चेक केलं तर साडेबारावर आपल्याला क्रॉस पट्टी टाकायची किंवा खालच्या बाजूने जरी आपण माप घेतलं तर अडीच इंचावर, म्हणजे एकदम परफेक्ट आहे. तर आपण आता एक लाईन आखून घेऊ.
ही आपली क्रॉस पट्टीसाठी ही लाईन झाली. आता आपल्याला काय करायचंय, जो आपला टक्स पॉइंट आहे तर तिथं आपल्याला लक्ष द्यायचंय. तर हा टक्स पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला साडेतीन इंचावर आणि वरचा टक्स पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला साडे दहा इंचावर. साडे दहा इंचावर घ्या किंवा दहा इंचावर घ्या, हे बॉडीनुसार हे माप असतं. तर साडे दहा जरी घेतला तर काही हरकत नाही, व्यवस्थित येऊन जातं. आता आपण काय करणार आहोत, आपल्याला जो टक्स घ्यायचा आहे तर अगोदरच्या याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं का आपण टक्स घेताना कसा घेतला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगते का जर तुम्हाला जास्त पफ लागत असेल तर मग तुम्ही दोन इंच घ्या, अडीच इंच घ्या किंवा तीन इंच घ्या, तरी पण माप हे व्यवस्थित बसते. तर आपलं दोन इंच ठीक आहे, जास्त मी घेत नाही, दोन इंच मी घेतले. आता काय करायचे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. दोन इंचावर आकार. आता मी थोडासा पेपर कारण व्यवस्थित आकार आला पाहिजे, आकार देऊन घ्यायचा आहे. आणि परत एकदा आपल्याला आता ही लाईन आपली चुकीची आहे, आकार व्यवस्थित आला नाही. आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर याचा आकार आलाय. आता काय करायचं आहे आपल्याला, समजा तुम्हाला हा आकार देता आलाच नाही तर तुम्ही जो आपला साडे दहा इंचावर हा टक्स पॉइंट आलाय, हा टक्स पॉइंट आलाय, तर त्यानुसार पण तुम्ही अशा पद्धतीने आकार देऊ शकतात. आता मी एक लाईन आखते आणि तुम्ही तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही अशा पद्धतीने पण टक्स पॉइंट देऊ शकतात. म्हणजे डायरेक्ट जरी कटिंग केलं तर कटिंग करताना मग थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा किंवा मग असा जरी आकार दिला तरी पण जमून जाते, तर व्यवस्थित येऊन जाईल. आता आपल्याला काय करायचंय, थोडासा क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे. क्रॉस पट्टीला आकार दिल्याच्या नंतर आता आपण इथे किती घेतलं, दोन इंच. तेच दोन इंचात आपली ही लाईन अगोदरची कटच झाली. तर मग आपण हे दोन इंच कुठून धरायचं आहे, इथपासून बाहेर धरायचं आहे, बरोबर. नॉर्मल आपण अर्धा इंचापेक्षा कमी बाहेर गेलेलो आहोत. आणि नंतर मग आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. तर बघू शकतात आता आपल्याला याचं काय करायचं आहे, फक्त कटिंग करायचे, बाकीचं एकदम परफेक्ट आहे. आता कटिंग करताना आपण काय करणार आहोत, दोन्ही भाग एक सोबत कट करायचे, कारण आपण पाठीचा भाग पण घेतलाय आणि फ्रंट भाग पण घेतलाय.
आता आपल्याला क्रॉस पट्टी कुठपासून कट करायची, इथपासून कट करायची. आपण ही लाईन धरलेली नाही, कारण आपल्याला आता मी तुम्हाला सांगते. आता आपण काय करणार आहोत, जे आपल्याला कटिंग करायचं आहे तेवढं आपण टच करू. जास्त किचकट काहीच नाही. ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता त्यावेळेस नक्की लक्षात येऊन जाईल. आता मला जे कट करायचं आहे, आपण असं जरी माप घेतलं ना, असं जरी माप घेतलं ना आपण तरी पण चालतंय. किंवा आता हे सगळं किती बसतंय, दोन इंच. आपण हे दोन इंच एक्स्ट्रा इथं जरी काढून टाकले किंवा असे जरी आपण फोल्ड केलं तरी हा भाग आपला एकदम परफेक्ट असा होऊन जाणार. माप घ्यायचं आपल्याला गरज पडणार नाही. तर मग खडूने मार्क करून घ्या अशा पद्धतीने, कारण हे फक्त आपण फ्रंट बाजूला केलंय. ते कशासाठी का ज्यावेळेस आपला हा टक्स जोडला जातो तर जागा कमी होऊन जाते, मग त्याचं आपण ह्या साईडला वाढवून घेतले. तर मग आता आपण पुन्हा एकदा बघू आपलं कंबर किती आलेलं, सव्वा सात इंच आलेलं, बरोबर. आणि एक इंच आपण त्याच्यामध्ये टक्स पॉईंट घेतला आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतली. म्हणजे ही लाईन आपल्याला इथपर्यंत अशी तिरकी करून घ्यायची. म्हणजे जरी तुम्हाला हा भाग नाही समजला तर अशा याच्यानुसार तुम्ही कटिंग करू शकता. आता गळा आपण पाठीचा लगेच टाकून घेऊ. अडीच इंच आपण गळा घेतलाय आणि उंची गळ्याची आपण दहा इंच घेतली. तर आता वरती मी अडीच घेतले तर खालच्या साईडला मी तीन इंच घेतले. मी तुम्हाला फ्रंट भाग पण समजून सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याच्यासाठी आपल्याला गळा हा थोडासा बाहेरून घेतलाय मी, कारण मग हा व्यवस्थित फिनिशिंगला येऊन जातो. तर अशा पद्धतीने याची आपल्याला कटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने याचा गोल गळा एकदम परफेक्ट असा आलाय. काही डाऊट असेल तर कमेंट करा. आता आपण येऊया फ्रंट भागाकडे. आता आपल्याला हे कुठेही काही कट करायचं नाही, तर आपण याची काय करूया, क्रॉस पट्टी बाजूला करायची. आता ही क्रॉस पट्टी आपण कशी कट करायची तर मी तुम्हाला सांगते. अगोदर आपण मोंडाकडची बाजू कट करू, म्हणजे आपल्याला सोपं पडेल. हा झाला आतमधला मोंडा. तुम्ही कटिंग केल्याच्या नंतर पण तुम्हाला मोंड्यामधली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. आणि ही झाली आपली गळ्याची फिनिशिंग. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर याची फिनिशिंग आली.
तर हा आपला पूर्ण पेपर कटिंग झालाय अडोतीस छातीचा. तर आता काय करायचंय, आपला कुठलाही ब्लाऊज असू द्या, आता इथं आपली क्रॉस पट्टी जरी जास्त झाली तर आपल्याला ही थोडीशी एक इंच जरी कमी केली तरी चालते, पण आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये कुठं वाढवायचं हे लक्षात आलं पाहिजे का आपण ही क्रॉस पट्टी कटोरीमध्ये पण वाढवतोय आणि आपल्याला प्रिन्सेसमध्ये पण वाढवायची, तर ती कशा पद्धतीने मी तुम्हाला ते पण दाखवते. याचे मी तुम्हाला पूर्णच व्हिडिओ टाकते. आता हा पाटीचा भाग आहे तर मी तुम्हाला याच्यावरच समजून सांगते. तर ज्या वेळेस आपण क्रॉस पट्टी घेणार तर त्यावेळेला आता इथं जागा पुरत नाही, पण लक्षात घ्या कारण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, नाहीतर उंची कमी पडू शकते, फ्रंट उंची नक्की कमी पडेल. जर तुम्ही क्रॉस पट्टी जी पेपर कटिंगमधलीच जर घेतली तर उंची कमी पडेल, तर लक्षात घ्या. आता ही झाली आपली क्रॉस पट्टीची लाईन, बरोबर. तर एक इंच आपल्याला इकडच्या बाजूने घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ही बाजू आखून घ्यायची जी आपली क्रॉस पट्टीची आहे. आणि एक इंच घेतल्याच्या नंतर तुम्ही एकतर पट्टीचं माप घेऊ शकतात किंवा टेपने जरी घेतला तरी चालते. आता ही लाईन आपल्याला धरायची नाही, तर आपल्याला कोणती लाईन धरायची, ही लाईन का आपण एक इंच याच्यामध्ये जास्त घेतले आहे. एका कार्डशीट पेपरवर एवढं शक्य होत नाही दाखवायला, म्हणून मी हा पाटीचा भाग कट केला, कारण पाटीचा भाग हा तुम्हाला समजून सांगितलेला. तर अशा पद्धतीने ही क्रॉस पट्टी मी काढली, म्हणजे ही क्रॉस पट्टी कशामध्ये अजिबात कमी पडणार नाही आणि ही आपली कशात वापरायची नाही. तर हे झालं आपलं समजून. आता मी बाही कितीची घेतली, दहा इंचाची घेतली, बरोबर. तर आता साडे सॉरी साडेनऊ इंचाची बाही आहे जवळजवळ, किंवा जेवढी असेल तेवढी तुम्ही घ्या, समजा दहाची किंवा साडेदहाची. सगळ्यांचे स्लीव्हजला म्हणजे एकसारखं माप येत नाही, तर तुम्हाला जे लागते ते घ्या. तर मी आता तुम्हाला उदाहरण सांगते. आता आपल्याला जर दहा इंचाची बाही लागत असेल तर आपल्याला एक इंच त्याच्यामध्ये जास्त घ्यावा लागतो. त्याच्यासाठी अर्धा इंच वरती शोल्डर गुंतण्यात जातं आणि अर्धा इंच खाली गुंतण्यात जातं. तर मी असा पेपर धरते म्हणजे मला आकारासाठी जमून जाईल. अगोदर आपण सरळ लाईन आखून घेऊ, परत पेपर कमी पडायला नको. आता आपण ह्या लाईनपासून धरू. आपल्याला दहा इंचाची बाही घ्यायची, तर आपण अकरा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि शिवून बाही होणार दहा इंचाची. आता आपल्याला घडी कशी चेक करायची तर मी तुम्हाला ते पण दाखवते. आता जेवढा आपला मोंढा असन, आता आपण पाठीचा भाग तर कट केलाय, पण अगोदर जरी आपण चेक करून घेतला तरी पण चालते.
तर बघू शकता हे मी आहे तसंच ठेवले. मग आपल्याला चेक करताना ही बाजू आपल्याला अशी धरायची आणि हे आपल्याला तिरकं ठेवून जवळजवळ साडेआठ इंच जरी घेतला तरी चालते, एकदम म्हणजे नऊ इंचाला एक दोन लाईन कमी आहेत, पण साडेआठचे घ्या, कारण आपण एक दीड इंच एक्स्ट्रा घेतोच. आता साडेआठचे घडे आहे, बरोबर. समजा साडेआठचे घडे आहे तर साडेआठवर एक पॉईंट देऊ आपण आणि आपल्याला दीड इंच किंवा सव्वा इंच जरी जास्त घेतला तरी पण चालते. आता घडीनुसार मी तुम्हाला सांगते, म्हणजे बाहीमध्ये आपल्याला कुठेही कमी जास्त अजिबातच होत नाही. आता ही झाली आपली अकरा इंचाचा पॉईंट हा, म्हणजे आपल्याला इथपासून बाही घ्यायची. तर आता आपल्याला काय करायचंय, तीन इंच किंवा साडे साडेतीन इंच डाऊन जरी झालं तरी परफेक्ट बाही बसती, कुठंही चून वगैरे काहीच येत नाही. दंडघेर आहे सहा इंच, साडेपाच किंवा सहा इंच घ्या, तुमचा जे काही असेल तो घ्या आणि त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच मिक्स करा लुजिंगसाठी आणि नंतर मग याला आकार द्या. आता आकार देताना आपण व्यवस्थित द्यायचा आहे, कारण आकार सगळ्यात महत्त्वाचा असतो. आता ही जी बाही आली, आपण जो पॉईंट आलाय आपला साडेपाच इंचाचा, इथं जॉईन करू आणि हा आपल्याला इथं जॉईन करायचा आहे. अशा पद्धतीने बाहीची कटिंग अशी करावी लागते. तर सिंपल पद्धत आहे बाही कटिंगला पण. आता हे माप आपण जे साडेतीन इंच घेतलं यांनी पण बाही फिटिंगला व्यवस्थित बसते, किंवा तुम्ही तीन इंच घ्या तरी फिटिंगला बसते. पाच सहा साडेतीन चार इंच जर असेल तर तुम्ही अडीच इंचाची जरी घेतली तर ब्लाऊजला बाही ती पण व्यवस्थित बसते, कारण बाहीच्या उंचीनुसार पण आपल्याला कटिंग करावं लागते. तर अशा पद्धतीने ही बाही जवळजवळ पूर्ण झाली. तर इथे थोडासा मध्ये गॅप पडतोय आणि हा माझा मधला पॉईंट झाला. आता बऱ्याच जणांना समोरचा आकार देता येत नाही, तो पण मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगते. तर एक इंच आपल्याला पाठीमागं यायचंय, किती यायचंय, एक इंच, जास्त पण येऊ नका, चेक करून घ्या. एक इंच जरी असेल तरी पण जमते. एक इंच आहे. आता एक इंच आल्याच्या नंतर आपण हा आकार असा द्यायचा आहे. मग एक इंच आपण ही बाही पाठीमागे घेतली, त्याच्या अगोदर आपण हा पॉईंट दिलाय, हा लक्षात घ्या. कुठला पॉईंट, हा मधला पॉईंट अगोदर आपण दिलाय, हे बघू शकता तुम्ही, मधला पॉईंट मी अगोदर दिलाय. त्याच्यानंतर मग मी एक इंच पाठीमागं आले आणि नंतर मी हा आकार देऊन घेतलाय. आता मी तुम्हाला याचा पण रिझल्ट दाखवते का किती सिंपल आणि व्यवस्थित याचा आकार येऊन जातो. ज्यांनाच फ्रंट आकार देता येतच नाही अशांनी बघा. आता तुम्हाला उलटा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल.
बघू शकतात अशा पद्धतीने हा आकार आलाय. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करा. कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवल्या जातील. तर कसा वाटला माझा ब्लाऊज आणि ब्लाऊजचे फिनिशिंग ते पण सांगा आणि तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते सांगा. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.